नमस्ते मित्रांनो, आपण आलोय पाटविरे गावातील उत्तम भाऊराव जगताप यांच्याकडं. तर आपण सर्वात पहिले ऑर्गॅनिक शेतीकडे आपण वळालोय. सेंद्रिय शेती आपण कशी करायची हे आपण शेतकऱ्याला सांगत होतो. पण आता कमी खर्चात आम्ही जे कसं उत्पन्न काढून दिलंय, उदाहरणार्थ आपण दिलं होतं त्यांना पहिले सॉईल केअर सनगार्ड दिलं होतं. त्याच्यानंतर काही दिवस झाले, 15-20 दिवस झाल्यानंतर फ्रूट किट दिलेली होती. परत 10-15 दिवस झाले सन मॅजिक, महाराजा, नंतर सन ग्रीन, सन बूस्ट हे फवारे दिली होती आपण. आणि खालून परत एकदा आम्ही फ्रूट किट दिलेली होती. तर मित्रांनो, आपण बघू शकता की झाडाचा फुटवा आणि मिरची आता असं झालंय की पान कमी आणि मिरची जास्त आहे. तर तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता आणि आपले शेतकरी जे मित्र आहे उत्तम भाऊ, तर ते तुम्हाला सांगतीलच. थोडक्यात सांगा साहेब, बोला.
आपण जे औषधं दिलेली आहेत किरण भाऊने आणि ते 101% एवढा जबरदस्त रिझल्ट भेटला. आता जवळजवळ 1.5 ते 2 एकर आहे क्षेत्र माझं आणि त्याच्यात जो रिझल्ट भेटला, किरण दादाने जे बी औषधं दिले ते 100% रिझल्ट 101% भेटलेले आहे आम्हाला आणि कमीत कमी खर्चामध्ये सर्वात जास्त उत्पन्न भेटणार आहे.
आपण ऑर्गॅनिक आणि रासायनिक किती किती प्रमाणात वापरले साहेब?
नाही की रासायनिक सर्वात कमी वापरलेलं आहे आणि सर्वात जास्त ऑर्गॅनिकवर आपला हे चालू आहे.
तुम्ही SunEdge कंपनीकडनं समाधानी आहे?
हो, 100% समाधानी आहे, कारण आपण स्वतः बघू शकता परिस्थिती काय आहे. झाडाला पानं कमी आणि मिरची जास्त आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा त्यांना.
94213060.
कॉन्टॅक्ट नंबर आहे.
कॉन्टॅक्ट.
तसेच मित्रांनो, ही आपली ज्वेलरी पद्धतीची मिरची म्हणजे व्हरायटी ज्वेलरी. तसेच आपण आता पुढच्या प्लॉटमध्ये जातोय बलराममध्ये. तर बलराम, त्याच्यानंतर AK-47 आणि नवतेज हे चार व्हरायटी आहे आपल्याकडं. तर ते आपण आता बघणार आहे व्हिडिओमध्ये. बघू, चला पुढे जाऊ. हे बघा, आता आपण 2 नंबरच्या प्लॉटला आलोय. तर ही बलराम व्हरायटी, इथं पहिले ऑलरेडी एक खुडवा झालेला आहे. तर मिरचीची उंची जी बघितली तुम्ही तर कमरेपेक्षा जास्त आहे मिरचीची उंची आणि मिरचीचा फुटवा वगैरे बघू शकता. हिरवीगार चकाकी सर्व गोष्टी आणि सर्व गोष्टी होत आहे. उत्तम भाऊ, तुम्ही सांगू शकता यांना की मिरचीचा
पहिला जो तोडा झालेला आहे आणि इथं फक्त ही जी मिरची लावलेली आहे तर 2500 काडी आहे. फक्त 2500 काडीमध्ये जवळजवळ 48 पाऊस भरलेले आहेत आम्ही. 48 पाऊस. पहिलाच तोडा, पहिला तोडा सर्वात कमी निघतो, पण अपेक्षेपेक्षा सुद्धा जास्त तोडा निघालेला आहे आमच्याकडं हे. आणि मी तुम्हाला दाखवू शकतो आता.
हे बघा मित्रांनो, हा रिझल्ट फ्रूट अँड व्हेजिटेबल किटचा आहे. आपण त्यांना 2 ते 3 सत्रात दिलेला आहे fruit vegetable kit, soil care, Sunguard, Sun Green, Sunboost वगैरे. तर आता आपण अजून पुढच्या प्लॉटमध्ये जाणार आहे, AK-47च्या प्लॉटला जाणार आहे आपण पुढे आता. मित्रांनो, हे बघा, आपण आता तिसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहे नवतेज व्हरायटीमध्ये. तर बघा, ही मिरची पहिले तिचा पण खुडवा झालेला आहे ऑलरेडी. आता आपण बघू शकताय, हे बघा, थोडी थोडी मिरची इथं दिसत आहे तुम्हाला, पण मिरचीची हाईट, मिरचीची क्वालिटी, चकाकी, फुलकळी बघा तुम्ही फक्त. आणि उत्पन्न पण पाहिजे तसं निघणार आहे तिच्यात आता.
तुम्ही विचारू शकता परत या उत्तम भाऊंना की भाऊ, उत्तम भाऊ, सांगा परत काय वाटतं तुम्हाला त्याच्यात?
आणि एक तोडा झालेला आहे हिचा. एक तोडा होऊन जवळजवळ आत्ता सध्याच आम्ही 5,000 रुपये विकले हीच मिरची. आणि का हा तसा किरकोळ तोडा तोडला आम्ही. आणि आता इथून पुढं आता ही मिरची आहे ना 90 दिवसाची होईल. 90 दिवसाची झाल्यानंतर 101% आपल्याला उत्पन्न भेटणार आहे.
तर मित्रांनो, आपण याचा पुढचा स्प्रे घेणार आहे सनग्रीन, सनबुस्ट आणि निम ऑइल याचा आपण स्प्रे घेणार आहे. म्हणजे आता त्याच्यात फुलकळी वगैरे एकदम क्वालिटी दिसणार आहे आपल्याला. अजून याच्यानंतर पुढच्या प्लॉटला जातोय आपण नवतेजच्या. मित्रांनो, आपण आलोय नवतेजच्या प्लॉटला. हे बघा मिरची कशी लागलेली. हिचा पण जवळजवळ म्हणजे खुडवा पण झालेला नाही, फक्त दोन पाऊच काढलेले त्यांनी, फक्त ओवाळणी करून म्हणजे आपण हे केलेली खुडणीसारखं करतो ना म्हणतो तसं करून घेतलेलं आहे. पण आता तुम्ही बघू शकता. उत्तम भाऊ, काय वाटतं तुम्हाला नवतेज मध्ये पण?
एकदम नवतेज पण भारी आहे, AK40 पण भारी आहे. आणि सगळं कसं म्हणजे प्लॉटमध्ये जे औषधांचा रिझल्ट आहे ना ते सर्वात महत्त्वाचं आहे.
आता उत्तम भाऊ, तुम्ही शेतकऱ्यांना असं का सजेस्ट करू शकता काही की तुम्हाला सनएजपासून फायदा आहे किंवा ऑर्गॅनिक शेतीपासून फायदा आहे का नाही, तर रासायनिक शेती चांगली आहे, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनाला काय वाटतं?